मोठी साईज गोष्ट मित्रांनो बघू शकता तुम्ही.
धरायला का? धरता ते.
तर दोन्ही हाताने पकडली आपण याने. ते आपण सहज बघायला आलो आणि आपला कासव भेटला. हे बघू शकता तुम्ही कासव एक. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या Avinash Jadhav ब्लॉगवर स्वागत आहे. तर मित्रांनो आज आपण आलेलो पुन्हा एकदा खेकडे पकडण्यासाठी, रात्रीला खेकडे पकडण्यासाठी आलो. तर आज बघू शकता आपण आज चौघ जण आलो. कोण कोण आलो तुम्हाला दाखवतो. हे बघू शकता तुम्ही.
Hi guys.
तर चला मित्रांनो आपण खेकडे बघू शकता मित्रांनो, आपण उड्याला उतरलोय. हे बघू शकता ती तिघ जण आहेत, आपण एक चौघ जण. तर चला बघू आपल्याला आता सापडतो का काय बहुनी. ये झटकन आहे मित्रांनो, बघू शकता आपल्याला एक घावला इथं.
म्हणू धर म्हणू
हे बघू शकता
धरा आमची लॅम्बोर्गिनी
ते धर.
त्या पाण्यात बुडून चाललेला.
हे म्हणूनच काका आपले धरायला येतात आता खेकडा.
उडूनच हात लावून डायरेक्ट काढणार.
का
ते काढते ते बरोबर त्याच्या हिशोबानं.
उडून का आलं म्हणजे त्यांना डसलं पाहिजे मला. ते लहान खेकड्याला जित्ताच आहे रे. सोड सोड सोड, दुधी झाला ना रे.
खेकडा खाल्लाय त्यांना.
जित्ताच आहे, दुधी झालाय ते पाहिजे पळायला रे.
हां हे बघा मस्त साईज गोसली एकदम भारी. तर चला आपण टाकून घेऊ.
तर जरा मित्रांनो हे पकडू शकतो.
तर घ्या टाकून तिच्यात झटकन. तर आपण पुढं बघू दिसला तर.
तर मित्रांनो याची आता याच्यात माहिती
नाही दादा जा रे.
हा मित्रांनो डबल एक सापडलेला आहे आपल्या इकडे. शिव गाळात फसला. हे शिव बघू शकता.
मित्रांनो इथे खाली पडला वाटतं ह्यो.
ए नारबा पडणार वाटतंय.
आवाज आला मित्रांनो.
पळते पळते इथंच आहे ना ते रे.
हा धर धर.
अरे ये धरे म्हणून धरे.
हे बघा एकदम मोठी साईज गोसली
घराले ना तू.
धरायला का?
मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
धरता ते.
तर दोन्ही हाताने पकडली आपण याने.
तर मित्रांनो एकदम एम साईज आहे.
खूप खूप टायमानंतर आपल्या गोष्टी दापी. हे बघू शकता तुम्ही, एक नंबर आहे. हे बघा बराबर दोन्ही हाताने टाक. तर चला आपण पुढे बघू. बघू शकता मित्रांनो किती हिच्यातून या जागा घ्यायला लागते आपल्याला, एकदम भारी.
जाऊ लागले ते नाही तर अरे
तर चला पुढे बघू आता डबल.
ते ओके
तर बघू आपण बघू शकता मित्रांनो नंबर एक साईज, मोठी साईज गोष्ट डबल आहे.
तीच आहे.
हे बघू शकता, ती नको देऊ मी ह्याच्याजवळ.
तर मित्रांनो ही कोणती साईज आहे?
तरी बघू शकता तुम्ही साजरी मोठी साईज आहे. तर पकडून घेत आहे भाऊ आपला.
नाही काढी वाढ एकदा
तर
तो बोलते काडीवर.
वर डायरेक्ट दोन्ही हात.
वाढ.
हा एक नंबर साईज आहे. दाखवा अशी जराशी.
ते दिसे
हे
ते दिसत नाही मित्रांनो,
नाही.
बघ दिसत नाही अशा ह्याच्यात.
आपला खेकडा म्हणजे अलगच आहे.
तर हे बघ धर तुझी बॅटरी.
पान कोंबडा नारबा धरायचा का?
धापती मित्रांनो मी आत्ता बघली.
नको नको.
ते
तर चला पुढं बघू आपण डबल.
इकडेच असेल बरं ते मोठं.
तर मित्रांनो डबल एक आपल्याला खेकडा सापडलाय पुढं मनोज काकाला.
चल म्हणा.
म्हटलं हे पळत आले.
कुठे हे पळून जाते हे भाई बघा, हे बघा पळून धर दोन्ही हातात, एका हाताने धरून टाकलाय.
धरू.
साधारण मोठी साईज आहे ती पण त्याच्या एवढीच आहे. तर आता दाखवू शकतो हे खेकडा तुम्हाला कसा आहे तर.
जरा अवघड
कारण की भावाने आता या प्रकारे लगेच पकडला आहे.
या तसाच पकडला खेकडा, हे बघू शकता तुम्ही.
तसाच पकडला शंभर.
मोठी साईज आहे पण आपल्याला असा दिसत नाही खेकडा. तर चला बरोबर पुढे बघू.
तर मित्रांनो लहान होता आता
हे बघू शकता पकडला मित्रांनो.
अरे बाप्पा, पण हे काडे उपसा लागतात. थांब.
काढ नाही, डायरेक्ट काढून घे. हे पकडलाय मित्रांनो, घेतला काढला.
निघलं.
बघू शकता मित्रांनो, मोठी साईज आहे.
एम साईज पाहिजे, एम साईज.
निघला काय?
तळ्यात आहे मग एम साईज.
हे बघू शकता मित्रांनो, काढलाय बाहेर.
आहे का खरंच?
धुई त्याला, धुई पाण्यानं. मोठी साईज आहे एकदम. हे बघू शकता, हे बघा
धरे बाप्पा, आधी धरे बाप्पा, खेकडा मोठा आहे.
मोठी साईज आहे. तुम्हाला दाखवू शकतो याच्या माध्यमातून.
अरे निसटायचा पण घरांचीच आहे.
हे टाकलाय त्याच्यात, तर आता दिसत नाही. चला आपण मनोज काकाला आपल्या गवसला खेकडा.
बाबा ये बाबा इथं एवढा आहे बघ.
केवढी साईज आहे? नाही, हे लय बारीक खेकडा आहे मित्रांनो, बघू शकता.
तरी दाखवणार
तर चला पुढे बघू आपण.
ते हे जमते का बाय? हे जमते का बाय?
शंभर मग
पाणी दे.
केरला ना पडते
तर चला मित्रांनो, आपल्याला आता इथून वर जायचं खेकडे पकडण्यासाठी. तर त्या डबात काय आपल्याला सापडले नाही
पाणी तुम्ही
आपली गँग.
म्हण्या.
तर चला वरी जाऊ. हे बघा हे पळत आहे.
अरे मोठा राखी.
हे बघा आपण पाय दिलेला आहे खेकड्यावर एकदम भारी. तर बघू शकता आता आपले मनोज काका इथे घेऊन जातील याला. हे बघा ती बॅटरी देते याच्याजवळ. <clears throat> म्हणे हे बघा पायाखाली नागे आहेत फक्त, काहीच नाही, बाकी चौकून आहे.
देख की
हे बघा, ह्यो दिसला का?
कुठे
ह्यो ह्यो
हो दिसला.
हा सोडू, हा
सोड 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 सोड, पुरा पाय उचलणार आहे.
उचलला. तर मित्रांनो खेकडा पकडलेला आहे आपण. तर बघू शकता आता मनोज काका काढतील आपल्याला, दाखवतील तुम्हाला.
सटकन रे
रट्ट्या मोठा एकदम भारी आहे, हे बघू शकता, एक नंबर साईज काढले. तर चला टाकून घ्यायच्या, बराबर चुंगलं धरत आहे फक्त तू.
नका धरू का आता.
तर चला पुढे बघू आपण.
इकडे पाय. अरे उघड नका
असाच एखादा जर सापडला तर याच्या आतून एक जण, याच्या आतून जाय मनोज.
जड लागायला
असते त्या आवाज
पुढे बघू आपण.
पुढून काहीच नाही आता.
बॅटरी धर केला.
तर बघू शकता मित्रांनो, आपण डबल एक फायनली खेकडा घोसलेला आहे. हे बघा, हे बघा, हे गोट्याखाली जात आहे.
फायनली पळून
तर त्याला पकडून घेतलंय आपण. आपण काय त्याला हे बघू शकता, लहान आहे थोडा, घे टाकून
धर बाय.
ते फेकून दे तिकडं खाली.
इथे ठेवून आहे
ते टाकत आहे आपण ते. तर आपण इकडे बघू आहे.
त्या टोपलं धरत आहे.
का ते बुडायला
तर हिच्यात किती खोल पाणी आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
धरतो.
गड.
तर बघू शकता मित्रांनो, डबल एक आपल्याला गोसलाय.
येऊ दे इकडे, येऊ दे.
हे पकडतायत माणूस काका.
कुठे गेला?
हे पुढे गेलाय, धरला काय? तर दाखवू दे.
तर मित्रांनो, फाकवतोय ना मला.
दुई. तर बघू शकता मित्रांनो, मस्त आहे. चला पुढे बघू.
एम साईज, एम साईज मित्रांनो.
हा
कोणता पाहिलंच नाही ना आपण.
तर बघा पुढं मी याने घुसतोय गवताना. बघू शकता मित्रांनो, खेकडा घोसलाय आपल्याला. ते इकडे पळालाय,
इच्छा मायला.
नारबा कसा दिसला रे?
मला दिसला यार तो पाय टाकताना. हे बघू शकता खेकडा. तर घेऊ टाकून आपण पुढे बघू. तर चला बघू शकता मित्रांनो कशा ह्याच्यातून चालवतो आपण. हे बघा, हे आजकटच बघू शकता तुम्ही. हे बघा आजकट, हे आपले भाऊ. तर चला पुढं बघू शकता कासव सापडलेला आहे. निघला.
आज जा जोर करायला.
हो, आज जाते देव.
सगळं दाखव.
घेऊ पाहिजे
नख मारतोय.
हो ना.
तर मित्रांनो बघू शकता कासव.
थांब थांब, धरतो याला.
हे आपण सहज बघायला आलो ना, आपला कासव भेटला.
हो.
हे बघू शकता तुम्ही कासव एक नंबर आहे.
अरे बस करायले.
हे बघा कासव. तर इकडे घे पाण्यात, त्याला पाण्यात सोडून देऊ आपण.
थांब रे, माझं.
इकडं तिकडे
कोणाला तर पाहिजेत नाही ना कासव.
याच्यावर विचार धरा रे. नाही बस करायला ले जोर.
हा हे बघा कासव. तर आपण याला पाण्यात सोडून देऊ. सोड इथं.
पाहू ते वरच किती कडक आहे.
हे बघू शकता कसा गेलाय.
हे चाललाय.
हे हे
ते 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 चाललाय.
तर जाऊ द्या मित्रांनो, आपण आता आत बघू आपल्याला मासुया पकडायचे.
चप्पल घ्यायची का ना आता?
मित्रांनो आपल्याला बघू शकता पापलेट किती नंबर एक सापडले. बघू शकता एक नंबर मोठं सापडले. हे बघा. तर आपण आता याला पकडून घेऊ, गोट्यान मारू याला बंदत.
झोपलं काय ते?
तर मित्रांनो आता म्हणणार गोट्यात देऊ आता दणका याला.
एक, दोन, तीन. मेलं.
हे बघू शकता मित्रांनो, जाग्यावरच मारला आपण पापलेट,
जागेवरच करपलं. गोट्याखालीच फसलंय ते.
पळून जाईल. हे बघा कसं मारले पापलेट.
चला आपला रुमाल, चला. अंदाज झालाय.
हे धरा.
ते घ्या साईडला, घ्या इकडे घ्या साईडला.
तिच्यात टाकून घे, साईडला घे,
या इकडे.
नारबा इथं गोटा आहे आपण इकडे.
बॅटरी दे. तर चला आपण पुढे डबल बघू पापलेट गिपलेट सापडतं का आपल्याला असंच.
घे ना, घे ना ते आरतीत. लुंगी तर सोडा. मला.
तर बघू शकता मित्रांनो केवढं पापलेट मारलंय आपण, हे बघा.
हे खोल, हे हे खोल.
तर चला आता मित्रांनो आपण आता मासुळे आणि खेकडे पकडलेले आहेत.
फिरायला जायचं, फिरायला जायचा रस्ता नाही का?
तर चला तुम्हाला दाखवू शकतो. आपला व्हिडिओ जर आवडला असेल मित्रांनो तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. तर धन्यवाद.
तसं नाही भेटते म्हणजे ड्रायव्हर.